होईल अशी आशा आपण या ठिकाणी करूया.
नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत.
कारण माऊली ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, अपदेशी रोप लाविले त्याचा वेलू गेला गगनात.
मी महादेव वाघमारे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्षाबंधन सणानिमित्त
आदरणीय किशोरभाऊ गंगाराम आवारे यांनी लावलेलं हे रोप
जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात येत आहे.
त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी अर्थात विद्याताई आणि प्रियांकाताई या दोघीही सातत्याने पुढे नेणार आहेत.
आणि या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात प्रत्येक महिलांनी राखी घेऊन या ठिकाणी यायचे.
हे अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये आपल्या या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज सुरू झालेलं आहे. समाजातील गरीब आणि गरजू घटकांसाठी कायम किशोर भाऊंचा हात पुढे होता. झाडांशी त्यांची मैत्री होती, निसर्गाशी त्यांची मैत्री होती, याचबरोबर सर्वसामान्य माणसाबरोबर सुद्धा त्यांची मैत्री होती. यानंतर तुळजा भवानी विद्यालय सोमाटणे या विद्यालयातील या विद्यार्थी त्यांना राखी बांधून आजचा हा आगळा वेगळा रक्षाबंधन आपण साजरा करतोय.
You all those who are brought, come here. सब लोग आओ उधर.
खरे तर एखाद्या माणसामागं मोठी प्रेरणा असते आणि ती प्रेरणा किशोरभाऊ गंगाराम आवारे यांच्या माध्यमातून या पुढच्या काळात आपल्याला कायम मिळत राहील.
एक्चुअली उनको बिठाना.
कारण समाजासाठी जगणं म्हणजे स्वतःच जगणं, त्यांचा श्वास म्हणजे समाज अशा पद्धतीने झाला होता, हे आपल्या सर्वांना वेगळं सांगायला नको. विद्यार्थिनीच्या रक्षाबंधनानंतर काही विद्यार्थिनी या शाळेच्या आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. खरं तर स्वर्गीय किशोरभाऊ यांनी कोल्हापूर, सांगली, चिपळूण या ठिकाणी पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन एक महिना राहून मदत केलेली आहे. त्यामध्ये किराणा, अन्न, कपडे अशा प्रकारची बरीच मदत त्यांनी केलेली आहे.
स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांना राखी बांधण्यासाठी तुळजाभवानी विद्यालयातील विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आज या सर्व मुलींच्या माध्यमातून या ठिकाणी
परिसरातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित झालेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन ओहाळ उपस्थित झालेले आहेत. सर्वच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष देशभक्त स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी लोकार्पण झालेला आहे आणि राखी बांधणाऱ्या महिलेला या ठिकाणी अ, साडी भेट देण्यात येत आहे.
सर्व विद्यार्थिनींना एक विनंती आहे, आपण आता प्रत्येकीने राखी बांधण्यापेक्षा समोर आपण ठेवून त्या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी राखी बांधण्यासाठी
They will just bow and go.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे पहा.
अब बच्चे लोग सिर्फ पहले नमस्कार करने आ रहे हैं।
आपले सर वेरगल सर यांच्या माध्यमातून आपण ही राखी आपल्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी ठेवूया. याचबरोबर मठे सर आपल्याला विनंती आहे, आपण दोघांनी आपल्या विद्यालयाच्या माध्यमातून
ठेवायचं तिथं.
हा इथे चरणाजवळ पायाजवळ आपली राखी आणि सर्वांनी दर्शन घ्या आणि पुन्हा आपल्या जागेवर जा. खरं तर त्यांनी आजही तेवढा चांगला वेगळा उपक्रम या मुलींसाठी ठेवला. खरं तर रक्षाबंधन सादर करताना सर्वच मुलींना साडी भेट त्यांनी दिलेली आहे.
मॅडम मागे थोडस.
या मुलींना आयुष्यात पहिल्यांदाच अशा प्रकारची साडी मिळालेली आहे आणि ताईंचा हा उपक्रम निश्चित आपल्यासाठी चांगला आहे, कारण आपणही साडी घालणं शिकावं.
सोमाटणे फाटा येथील हॉटेल एमराल्ड या परिसरामध्ये जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ आवारे यांचा पूर्णाकृती सोहळा लोकार्पण आणि रक्षाबंधन निमित्त या ठिकाणी किशोरभाऊ आवारे यांना राखी बांधणाऱ्या प्रत्येक भगिनींना साडी देण्यात येत आहे आणि हा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आयोजित होत आहे.
फक्त राखी समोर ठेवून द्या. हा पटावर ठेवून द्या, चौरंगावर ठेवून राखी.
स्वर्गीय किशोरभाऊ गंगाराम आवारे ज्यांना जनसेवक असं संबोधलं जात होतं, त्यांनीच जनसेवा विकास समितीची स्थापना केली. त्या समितीचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत होते. स्थानिक नागरिकांसाठी टोल माफीसाठी त्यांनी मनापासून प्रयत्न केले होते. याचबरोबर कोविड काळामध्ये तळेगाव आणि परिसरामध्ये अनेक रुग्णांना, त्याचबरोबर रुग्णांच्या नातेवाईकांना पाच रुपयामध्ये जनसेवा थाळी उपलब्ध करून दिली आणि आर्थिक दुर्बल घटकांना मदत केली. मावळ तालुक्यामध्ये अनेक शिबिरं त्यांनी घेतली होती. यानंतर आदरणीय किशोर भाऊ यांची बहीण सौभाग्यवती उज्ज्वलाताई सुनील भोईने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती, आपण समोर यावं. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विद्यार्थिनींना साडी दिल्या जातील. आपल्याला विनंती, आपण समोर.
मित्रांनो, जगात दोन प्रकारची माणसं असतात. काही असतात सूर्यासारखी स्वयंप्रकाशित, काही माणसं असतात सूर्यासारखी स्वयंप्रकाशित, इतरांचं आयुष्य प्रकाशमान करतात स्वतःच्या तेजाने. पण काही माणसं असतात बोधिसत्वासारखी, काही माणसं असतात बोधिसत्वासारखी स्वतः कष्ट करतात, संघर्षाला सामोरं जातात, एक आदर्श निर्माण करतात. असंच काहीच भाऊचं वागणं होतं, त्यांची त्यांची लाईफस्टाईल होती. मावळ परिसरामध्ये जे काही घटना घडत असेल त्यांच्या कानावर जर गेलं अत्याचार अन्याय झाला आहे तर काही मिनिटांच्या आत स्वतः हजर राहायचे. मग ते राव पाहिजे नाही, रंग पाहिजे नाही, डॉक्टर पाहिजे नाही, जो चुकला आहे ना बरे दिवस काशीची लंगोटी नाथाच्या माहिती पाहिजे, अशा प्रकारचे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. दुर्दैवाने ते आपल्यात नाही, पण आज आज शरीर नसले तरी त्यांच्या आठवणी मात्र मनाच्या अंतःकरणामध्ये शिकण्यासारख्या पद्धतीने जपलेले आहेत आणि म्हणून एवढ्या दिवस इथे उपलब्ध आहे.
मी सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्वर्गस्थ आत्म्याची शांती लाभो ही परमेश्वराची प्रार्थना करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
श्री किशोर भाऊ गंगाराम आवारे जी अड़तालीस वर्ष की युवावस्था में किसी की ईर्ष्या और स्वार्थ की गोलियों से काल कलित हो गए। जनता के सेवक, विकास और जन जागृति के प्रवर्तक, कोविड काल में मानव सेवा के पुजारी बनकर जिन्होंने अपनी सेवा की छाप मावल वासियों के हृदय में छोड़ी, उनकी सेवा का वर्णन शब्दों में नहीं किया जा सकता। आज उनके मानव सेवा, समाज कार्यों, जन जागृति की बागडोर उनकी पत्नी श्रीमती विद्या किशोर आवारे के हाथों में है और युवा पुत्री प्रियंका किशोर आवारे जो अपने पिता की सेवा कार्यों की बागडोर संभालने को इच्छुक है, उसको ईश्वर शक्ति प्रदान करे। जो भाव लेकर मानव सेवा की मशाल किशोर भाऊ जी ने जगाई, उस मशाल के अंश प्रियंका में जागृत रहे। वह अपनी इन मावल बहनों के विकास में भी उसी प्रकार से योगदान दे जिस प्रकार से उनके पिता ने दिया। विद्या जी का आज ये संकल्प है कि मावल की कोई भी बहन, कोई भी माता, कोई भी पुत्री अगर शिक्षा के लिए, स्वास्थ्य सुविधाओं के लिए उनके पास आती है तो सहायता के द्वार उनके लिए हमेशा खुले रहेंगे। किशोर भाऊ जी को श्रद्धा सुमन अर्पित करते हुए मैं आज उनके प्रेरणादायी वचनों को आप सब तक पहुंचाने में प्रयासरत हूँ। धन्यवाद, शुभेच्छा।
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाला
एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. आयुष्यामध्ये माणसाने कशा पद्धतीने जगायचं, देशाची सेवा कशा पद्धतीने करायची याचं अतिशय उत्तम उदाहरण ज्यांनी दिलं ते स्वर्गीय जनसेवक किशोरभाऊ आवारे. त्यांच्या आज पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण दिनानिमित्त, त्याचप्रमाणे भाऊंचे रक्षाबंधन या टायटल खाली आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, आपण सर्वजण या ठिकाणी भाऊंना राखी बांधण्यासाठी आलेला आहात आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आताच अनेक माध्यमावर बोलून गेले की किशोर भाऊंनी आपल्या संपूर्ण कार्यकालामध्ये या मावळामध्ये असेल, या महाराष्ट्रामध्ये असेल, ज्या ज्या ठिकाणी माणसांवरती आपत्ती आली असेल त्या त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम, त्यांना मदत करण्याचं काम संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये केलं. कोविड काळामध्ये रस्ते सुद्धा या तळेगावमध्ये धुवून काढले. अनेक वेळा आम्ही इथं आलो, लोकांना अन्न धान्याचे जे किट आहेत ते पुरवण्याचं काम किशोर भाऊंच्या माध्यमामध्ये संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये झालं. कशा पद्धतीनं सुरक्षा करायची, संरक्षण करायचं हा नवीन पॅटर्न तळेगावमध्ये त्यावेळेस किशोर भाऊंनी दिला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला गेला. किशोर भाऊ हे आमच्या पुसाणे गावचे एक भूषण होतं. आमच्या गावामध्ये अनेक विविध विकासाची कामं किशोर भाऊंनी केली, तशीच कामं तळेगावमध्ये, तळेगाव नगर परिषदेमध्ये केली. भाऊंच्या बद्दल सांगण्यासारखं खूप आहे. मी अधिक न बोलता आपल्या सर्वांना या रक्षापौर्णिमेच्या निमित्त किशोर भाऊंच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या प्रिय बालमित्रांनो, स्वर्गीय जनसेवक किशोर भाऊ आवारे यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण तसेच रक्षाबंधन रक्षा रक्षाबंधनाचे आयोजन केले आहे. त्यासाठी आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. आज रक्षाबंधन म्हणजेच भाऊ व बहीण यांच्या पवित्र नात्याचा सण आहे. आजच्या या पवित्र दिवशी सर्व बहिणी आपल्या भावाच्या हाताला एक प्रेमाचा आणि रेशमाचा धागा बांधतात. तसेच सर्व भाऊ आपल्या बहिणींना वचन देतात की ते आपल्या बहिणींचे आयुष्यभर रक्षण करतील व त्यांची मदत करतील. किशोर भाऊंनी आपल्या सामाजिक कार्यातून निर्माण केलेला आदर्श आजही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी कोरोना काळातील समाजसेवा, लसीकरण उपक्रम, पुसाणे गावातील सौर ऊर्जेवर आधारित उपाययोजना, तसेच जे जनसेवा थाळी आणि तळेगाव स्टेशन परिसरातील गो नी दांडेकर उद्यान उभारणी केली. त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी सौ आवारेताई यांनी त्यांच्या सामाजिक कार्याचा हा वारसा पुढे चालवला. त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या गरजा समजून घेतल्या, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप, गणवेश वाटप तसेच रुचकर भोजन देखील दिले. वेळोवेळी त्यांची ही मदत आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळत राहावी अशी मी प्रार्थना व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित मान्यवर, आज आपण सर्वजण इथे स्वर्गवासी किशोरभाऊ आवारे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करणार आहोत. तसेच त्यांच्यासाठी राखी पौर्णिमेचे आयोजन करण्यात आले आहे. राखी पौर्णिमा हा दिवस श्रावण महिन्यातील श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यामध्ये बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी नावाचा पवित्र धागा बांधते, जो प्रेम आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. यामध्ये भाऊ आपल्या बहिणीला रक्षणाचे वचन देतात व रक्षणाचे वचन देतात. आमच्या शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना स्वर्गीय किशोरभाऊ आवारे साहेब यांच्या पत्नी व त्यांची मुलगी प्रियंका दिदी यांनी खूप मदत केली आहे. आमच्या शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना वेळोवेळी त्या भेट देतात व त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करतात. यामुळे मी प्रियंका दिदीला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणा देते व इथेच माझे दोन शब्द सांगते.
आज राखी पौर्णिमा पवित्र नात्याचा सण बहीण भावामध्ये, तर आज येथे उपस्थित सर्व मान्यवरांना शुभेच्छा. तसंच आज येथे किशोरभाऊ आवारे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व राखी पौर्णिमेचे आयोजन करण्यात आले आहे. किशोरभाऊ आवारे साहेब यांनी सोमाटणे टोलनाक्या विरोधी आवाज उठवला, वसुली करणार वसुली करण्याबद्दल त्यांनी आवाज उठवला आणि त्यांच्या पत्नी आवारे ताई यांनी आमच्या शाळेमध्ये येऊन गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच गणवेश वाटप आणि रुचकर जेवणाचे आयोजन केले होते. त्यांच्या कन्या प्रियंकाताई आवारे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यांच्या त्यांच्या कार्यासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
स्वर्गवासी स्वर्गवासी जनसेवक स्वर्गवासी जनसेवक श्री किशोर भाऊ आवारे यांच्या पुनर्कृती स्मारकाचे अनावरण करण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांना आमंत्रित केल्याबद्दल आज या कार्यक्रमातून सर्वांच्या भाषणातून आवारे साहेब यांचे महान कार्य दिसून आले. आम्हा आमच्या शाळेला आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आमच्या विद्यार्थ्यांना कायम मदत करावी अशी मी विनंती करते. मी पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद मानते.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निकिता उद्धव सामंत. मी आता आठवी शिकते. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मैत्रिणी, आज आपण स्वर्ग स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांच्या कार्य कार्यक्रमानिमित्त जमलेलो आहोत. प्रत्येक व्यक्तीशी नातं, प्रत्येक माणसाशी माणसाशी नातं जपून ठेवलेले व्यक्ती म्हणजे स्वर्ग किशोरभाऊ होते. आवारेताई आमच्या शाळेत बऱ्याचदा येऊन गेल्या आणि गरजू मुलांना मदत सुद्धा केली. तसं म्हणलं की त्यांनी आमच्या शाळेला खूपच सहकार्य केलं. अशा या जनसेवकाला प्रणाम करून मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. जोरदार टाळ्या.
विद्यार्थी मित्रांनो, स्वर्गीय किशोर भाऊ गंगाराम आवारे जनसेवक यांच्या संबंधी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि
एक मिनिटामध्ये थोडक्यात तुझे विचार मांड.
या प्रसंगी आदरणीय किशोर भाऊंचं काम विद्याताई आणि प्रियंकाताई निश्चितपणे समाजासाठी या पुढे चालविणार आहे आणि त्याचाच एक छोटासा उपक्रम आज विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेला आहे.
स्मारक बनवले.
यानंतर त्यांची कन्या प्रियंका आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करते.
आज आपण इथे सगळे गोळा झालो आहे in memory of my loving father and माझ्या मला सगळ्यांकडून एकच विनंती आहे, एकच विश आहे की आपण सगळे मिळून त्यांचे ड्रीम्स आणि इच्छा सगळे कंप्लीट करू and we in this memory I believe that आपण त्यांचे ड्रीम्स कंप्लीट करू.
काही या कार्यक्रमामार्फत एक सांगायचा प्रयत्न आहे की भाऊ आहेत, बस एवढंच लक्षात ठेवा, ते आहेत. जशा आधी बहिणी येत होत्या त्यांच्याकडे तशाच आजही बोलवल्या मी आणि साक्षात भाऊ तुमच्यासाठी उभे केले, त्यांचा हातही तुमच्यासाठी रेडी ठेवला इकडे राखी बांधायला. तोच विश्वास आणि तुम्ही तो बांध आजही धागा बांधा आणि यापुढे बांधत राहा. आणि त्यांनी जी काही वचनं तुम्हाला दिली होती ती मी देते. मी त्यांच्या उरलेल्या इच्छा जे काय समाजकार्य जे काय आहे जेवढं पण मला शक्य आहे मी करणार आहे. ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि ते नाहीत असं मला आजवर कधीच वाटलं नाही, कारण त्यांचं खूपच मला पाठिंबा होता प्रत्येक क्षणाक्षणाला. मी त्यांच्याशी बोलून चर्चा करून सगळ्या गोष्टी करते. तर आज पण ते आहेत तिकडे आणि तुमच्या वाटना तुमच्या भावना पोहोचतायत त्यांच्याजवळ. भाऊ आहे तेवढंच लक्षात ठेवा, त्यांचं कार्य आपण शक्य तेवढं पुढे चालू ठेवू, हे माझं वचन आहे.
जोरदार. खरं तर किशोर भाऊ आपल्या आहेत विचारांच्या रूपाने आणि अर्थातच आपल्याला प्रेरणेच्या रूपाने काही भविष्यामध्ये कायम आपल्या बरोबर असतील आणि आपणही कायम आपली साथ त्यांना देऊया कुठल्याही मार्गाने. आज जसं आपण या रक्षाबंधन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिला आणि एक मायेचा आधार या ठिकाणी दिला, निश्चितपणे आपलंही कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज या ठिकाणी हा पूर्णाकृती असा पुतळा उभा राहिलेला आहे. हा पुतळा आपल्याला कायम स्मरण देत राहील की मी तुमच्यामध्ये आहे आणि तुमच्याबरोबर सदैव वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून मी काम करणार आहे. हीच प्रेरणा आज ताईंच्याकडून, विद्याताईंच्याकडून आणि प्रियंका ताईकडून आपण घेऊया. यानंतर हा जो पुतळा उभा राहिलेला आहे याचे शिल्पकार आहेत श्री प्रमोद कांबळे. आज या ठिकाणी ते आलेले नाहीत, परंतु अतिशय सुंदर असा पुतळा त्यांनी या ठिकाणी उभारलेला आहे, तयार केलेला आहे. त्यांचेही मनपूर्वक आभार. याचबरोबर आमचे अनेक पत्रकार मित्र आपण खरं तर हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला प्रसिद्धी देण्यासाठी मदत केलेली आहे. त्यामध्ये मावळ चोवीस तास आहे, त्याचबरोबर सकाळचे पत्रकारही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखीही काही वर्तमानपत्राचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले मनपूर्वक आभार. आपला सन्मानही केला जाईल तेव्हा आपल्याला विनंती आहे आपण समोर यायचे. सकाळचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, या आपण गेले. त्यानंतर मावळ चोवीस तास या वाहिनीचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही सन्मानित केलं जात आहे श्रीफळ देऊन. प्रियंका महादेवजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित असतील तर आपण या सकाळचे गेले. धन्यवाद. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून सहभागी झाला, त्यामुळे ताईंच्या वतीने म्हणजे प्रियांका ताई आणि विद्याताई दोघींच्याही वतीने आपल्या सर्वांचंच मनपूर्वक आभार. विशेष आभार म्हणजे आदरणीय मेळगळ सर यांचे, कारण या सर्व मुलींना घेऊन ते या ठिकाणी आले. आपल्या इथे जवळ असलेली शाळा खरं तर आत्ता अलीकडच्या काळात तुळजाभवानी विद्यालय ही शाळा या परिसरात ठिकाणी घडलेली.